दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील न्यायमूर्ती विद्याप्रसारक मंडळ संचालित वैनतेय ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्समध्ये लोकमत आणि निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संयुक्त विद्यमाने doctor A P J Abdul Kalam scholarship परीक्षा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. सदर परीक्षा तालुका व जिल्हास्तरीय अशा दोन टप्प्यात घेण्यात येत आहे. रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तालुकास्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा वैनतेय विद्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडली. परीक्षेनंतर निकाल तात्काळ जाहीर करण्यात आला आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून निफाडचे तहसीलदार नायकवाडे साहेब, संस्थेचे सचिव रतन तात्या वडघुळे, वैनतेय महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सी यू नाईकवाडे तसेच निफाड police स्टेशनचे पी एस आय बाविस्कर आणि पी एस आय निकम साहेब उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना प्रेरणा दिली. विद्यार्थ्यांचा सहभाग आणि त्यांचे यश हा तालुक्याच्या शैक्षणिक प्रगतीचा मानबिंदू असल्याचे त्यांनी नमूद केले.
मी डॉक्टर नाईकवाडे, बी पी पाटील संलग्न वैनतेय ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सने doctor A P J Abdul Kalam scholarship परीक्षा आयोजित केलेली आहे. या परीक्षेचे प्रामुख्याने दोन टप्पे आहेत. तालुकास्तरीय तसेच जिल्हास्तरीय असे दोन भाग या परीक्षेचे होणार आहेत. तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय या दोन्ही परीक्षांमध्ये साधारण पाच हजार विद्यार्थी या परीक्षेमध्ये सहभाग आपला नोंदवत आहे. या परीक्षेचं प्रमुख आकर्षण म्हणजे या परीक्षेचा निकाल आजच आपण जाहीर करणार असून यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार माननीय तहसीलदार साहेब श्री नाईकवाडे साहेब यांच्या हस्ते आपण बक्षीस वितरण करणार आहोत. त्याचप्रमाणे निफाड police स्टेशनचे सिनियर police निरीक्षक माननीय श्री गुरव साहेब हेही या कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती नोंदवणार आहेत. त्याचप्रमाणे वैनतेय विद्यालयाचे न्यायमूर्ती रानडे विद्याप्रसारक मंडळाचे सर्व संचालक मंडळ देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणार आहे. इयत्ता बारावी नंतरच्या पुढील सर्व प्रवेश प्रक्रियांसाठी C E T, J double E, NEET अशा परीक्षांच्या मार्कांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि त्याच आधारावरती आपण ही परीक्षा, ऑब्जेक्टिव्ह परीक्षा आयोजित केलेली आहे. मोठ्या संख्येने विद्यार्थी आपला सहभाग नोंदवत आहे याचा आम्हाला आनंद आहे. याच पद्धतीचे नवनवीन उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही आयोजित करत राहू.
परीक्षेत तालुक्यातील पस्तीसहून अधिक शाळांतील विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला, ज्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे.
या उपक्रमाने विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धा परीक्षांसाठी प्रोत्साहन मिळाले असून doctor A P J Abdul Kalam scholarship परीक्षा दोन हजार चोवीस तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.